मित्र हो नमस्कार. एका नवीन राजकीय व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये युती झाली आणि युतीच्या बोलणीच्या वेळी ज्या काही घडामोडी घडल्या, ज्या काही बोलणी करून ज्या गोष्टी ठरवण्यात आल्या, त्या गोष्टी पाहता मनसे ही बॅकफूटवर आल्याचं काही मनसेच्याच पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येतं. काही पदाधिकाऱ्यांनी कंटाळून इतर पक्षात पक्षांतर केलं. त्यांचं म्हणणं असं आहे की मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे जवळपास उद्धव सेनेमध्ये त्यांची मनसे विसर्जितच केलेली आहे. आता त्यांचे हे आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे? खरोखरच मनसे विसर्जित झाल्यासारखी तुम्हाला वाटते का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओतून शोधणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्र हो, मुंबई महापालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर मनसे आणि उद्धव सेनेच्या युतीला खऱ्या अर्थाने वेग आला. इतके दिवस 4 ते 5 महिने तहाची बोलणी सुरू होती, युती होणार युती होणार अशी चर्चा होती आणि त्या युतीवर शिक्कामोर्तब झालं ते मुंबई महापालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर. असं सांगायचं गेलं तर मनसे हा पक्ष, तुम्हाला मनसेची वाटचाल ही तुम्हाला माहिती आहे. मनसेच्या अगोदर बऱ्यापैकी प्रमाणात यश मिळवलं पहिल्या निवडणुकीमध्ये मनसे पक्ष स्थापन झाल्यानंतर. मात्र त्यानंतर त्या दरम्यानच नाशिकमध्ये त्यांची सत्तासुद्धा आली, पण त्यांना काही विशेष असं करून दाखवता आलं नाही. त्यामुळे नाशिकमधली सत्ता गेली. नाशिकमधून मनसे औषधालासुद्धा घालायला उरली नाही असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. इतर ठिकाणीसुद्धा मनसे हा पक्ष जवळपास हळूहळू त्याचा आलेख जो आहे तो उतरता राहिलेला आहे. त्यातच मुंबई महापालिकेच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या होत्या, त्यामुळे मनसेला कुठेतरी मोठं व्हायचं होतं आणि उद्धव सेनेलासुद्धा उतरती कळा लागलेली होती. त्यामुळे या दोन्ही पक्षांनी, या दोन्ही भावांनी एकत्र येण्याचं जवळपास निश्चित केलं आणि हळूहळू त्यांच्यातली बोलणी वाढू लागली. मग आज अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारनं हिंदी सक्तीचा प्राथमिक शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीचा करण्याचा निर्णय जाहीर केला आणि ही एकमेव गोष्ट या दोन भावांना एकत्र आणण्यामध्ये कारणीभूत ठरली. त्यानंतर दोघांमध्ये जवळीकता वाढली, दोघांमध्ये चर्चेच्या फेऱ्या सुरू झाल्या आणि हळूहळू त्यांना कुठेतरी मुंबईची सत्ता हस्तगत करण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे हे अगदी आवर्जून वाटू लागलं. आता ते नेहमी म्हणतात दोन्ही पक्ष, मूळ मुद्द्यावर येण्यापूर्वी आपण काही इतर उपमुद्दे आहेत त्यांना हात घालूया. दोन्ही नेते जे आहेत ते म्हणतात की आम्ही महाराष्ट्राच्या विकासासाठी एकत्र येतोय. राज ठाकरे तर म्हणे की महाराष्ट्राच्या हितापेक्षा कोणताही वाद मला महत्त्वाचा वाटत नाही वगैरे वगैरे. मला एक त्यांना विचारायचं आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी तुम्ही जे एकत्र येता असं म्हणताय, मग इतके दिवस तुम्ही वेगळे झाला होता ते महाराष्ट्राचं नुकसान होण्यासाठी का? इतके वर्ष तुम्ही वेगळे असल्यामुळे महाराष्ट्राचं नुकसान झालं असं तुम्हाला वाटत नाही का? महाराष्ट्र इतके वर्षे बॅकफूटवर गेला, नंतर भाजप इथे पक्ष मोठा झाला, भाजपसारखा मोठा पक्ष झाला आणि आता तुम्हाला वाटतं की भाजप आपल्या मानगुटीवर बसला आहे, भाजप हा देशाला अधोगतीकडे नेतोय वगैरे वगैरे. मग तुम्ही इतके वर्ष स्वतःच मोठे का नाही झालात भाजपला मोठं करण्यापेक्षा? तुमच्यातील भांडणामुळे भाजप मोठा झाला हे तुम्हाला पण अप्रत्यक्षरित्या मान्य करायचं आहे. तुमचं हे स्टेटमेंट जे आहे, महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही एकत्र येतोय, ते स्टेटमेंट तुम्ही इतके वर्ष जो गाढवपणा केला त्याला समर्थन देणारच थोडक्यात आहे. तुमच्यात कोणी असे वाद पण लावले नाहीत. तुम्ही चुलत चुलत सख्खे चुलत भाऊ आहात. तुम्हाला तुमच्यातला एखादा जर मोठा होण्याचा प्रयत्न करतो आणि दुसऱ्याने त्याला पाठिंबा देतो किंवा दुसरा कोणीतरी छोटा होतो आणि पहिल्याला मोठा करण्याचा प्रयत्न करतो, तर महाराष्ट्रानं काय तुमचं हास्य केलं नसतं, महाराष्ट्रानं तुमची चेष्टा केली नसती. पण तुम्हाला दोघांनाही इगो महत्त्वाचा वाटला महाराष्ट्राच्या हितापेक्षा. आणि आता तुमची दोघांची म्हणजे काय म्हणतात ती घरातला घरखर्च पण भागवण्या एवढ्या तुमच्याकडे काय राजकीय अस्तित्व उरलं नाही, तेव्हा तुम्हाला असं वाटू लागलं की महाराष्ट्र हित आता महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात महाराष्ट्राचं हित म्हणजे तुमचं हित हे कळण्याइतपत महाराष्ट्रातील जनता काही दूधकुळी राहिली नाही. हे जुने विषय झालेत की महाराष्ट्राचं हित आम्हाला मोठं वाटतं वगैरे वगैरे. सांगायचंच झालं तर तुम्ही इतके वर्ष स्वतःचं हित बघितलं आणि आता महाराष्ट्राचं हित बघताय का? कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, राजकीय लोकही असे असतात की समजा संजय राऊतांचा अपमान झाला, मी यांचीच उदाहरणं देतो कारण ते आता सध्या विरोधी पक्षात आहेत, त्यामुळे त्यांच्यावरच अनेक वेळा टीका होते, अन्याय होतो, त्यामुळे मी ते विरोधी पक्षातल्यांची नावं घेतो. शरद पवारांचा अपमान झाला, संजय राऊतांचा अपमान झाला, उद्धव ठाकरेंचा अपमान झाला, अगदी आदित्य ठाकरेंचा अपमान झाला, तरी ते म्हणणार की महाराष्ट्र हा अन्याय सहन करणार. महाराष्ट्र कशाला करेल? तुमच्यावर अन्याय झाला तर तुम्ही सहन करायचं की नाही तुम्ही ठरवा. महाराष्ट्र तुमच्या बाजून थोडीच आहे. किंवा तुमच्यावर अन्याय झाला म्हणून महाराष्ट्रानं पेटून उठायचं असं तुम्हाला वाटतं. आणि महाराष्ट्रात जनतेवर असतो जेव्हा अन्याय होतो त्यावेळी तुम्ही मात्र घरात बसून राहायचं, हे कितपत योग्य आहे? हे अनेक प्रश्न आहेत मित्रांनो, राजकीय बोलायचं झालं तर. पण ह्या गोष्टी काय आता नवीन राहिल्या नाहीत किंवा कुठल्या एकाच पक्षात होतात असंही नाही, सगळ्या पक्षात थोड्याफार फरकाने हे होत राहतात. तर आपण आताच्या मूळच्या मुद्द्याकडे येऊ, मनसे बॅकफूटवर आली का? मित्रांनो, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मनसेची जी ही आहे घसरगुंडी, ती गेले अनेक वर्ष सुरू आहे. मनसेला कुठेतरी राजकीयदृष्ट्या उभं राहणं महत्त्वाचं आहे, तर कुठेतरी त्याचं अस्तित्व हळूहळू वाढू लागेल. कारण मनसेला जवळपास स्थापना होऊन 18, 19, 20 वर्ष झालेली, 20 वर्षाचा कालावधीसुद्धा लोटलेला आहे. या कालावधीतली तुम्ही जर मनसेची जी इमेज आहे, मनसेचा जो आलेख आहे तो प्रचंड उतरताना दिसला आहे, तो अजून वर जाण्याची चिन्ह नाहीत, त्यांना काही होप्स आहेत असं पण नाही. दुसरं एक गोष्ट म्हणजे मुंबई महापालिकेची जाहीर झालेली निवडणूक. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव सेनेची गतसुद्धा अशीच होण्याची शक्यता आहे. सांगायचं झालं तर सध्या 5 की 6 नगरसेवक मुंबई महापालिकेत महायुतीचे निवडून बिनविरोध आलेले आहेत. त्यामुळे इतर पक्षांनी, महायुतीच्या घटक पक्षांनी त्यांचं खातं खोललेलं आहे. महाविकास आघाडीसमोर किंवा इतर विरोधी पक्षांसमोर खातं खोलण्याचं सुद्धा अजून बाकी आहे. या सर्व गोष्टीचा जर विचार करायचा झाला मित्रांनो, तर असं एक लक्षात येतं की या दोन्ही पक्षांना थोड्याफार फरकाने का होईना उभं राहण्याची गरज आहे आणि उभं राहायचं असेल तर एकमेकांच्या आधारानं उभं राहणं गरजेचं आहे. तो आधार दुसऱ्यामध्ये शोधण्यापेक्षा त्यांनी एकमेकांमध्ये शोधणं पसंत केलं, कारण दोघेही एकेकाळी एकत्र वाढलेले आहेत, एकत्र त्यांच्यावर संस्कार झालेले आहेत, एकत्र शाळेत गेलेले आहेत, राजकीय वाटचालसुद्धा त्यांची एकत्र झाली आहे. सर्व गोष्टी बघताना त्यांनी एकत्र येणं नैसर्गिकपणे ते एकत्र येऊ शकतात. कोणी एखाद्याला मोठा करण्यासाठी दोन पावलं मागे येऊ शकतो, कारण त्यांनी आता असा विचार केला की आता आपलं राजकीय अस्तित्व पणाला लागलेलं आहे. ही निवडणूक जर आपण जिंकलो नाही तर मनसेचं सोडून द्या, गळीत गात्र थोडाफार तो पक्ष झाला म्हणण्यात काय वावगं ठरणार नाही, पण उद्धव सेनेलासुद्धा आणि मनसेलासुद्धा आता उभं राहण्याची गरज आहे आणि त्यांना वाटू लागलं आहे तसं की आपल्याला उभं राहिलं पाहिजे. तर उभं राहण्यासाठी दोन्ही पक्ष जर एकत्र आले आणि त्यांच्यातलाच एखादा कोणी म्हणजे उद्धव ठाकरेंनी ठरवलं की राज ठाकरेंना दोन जागा जास्त देऊ, त्यांना आपण मदत करू निवडून येण्यासाठी, किंवा राज ठाकरेंचा उद्धव सेनेला आपण मदत करू त्यांचा उमेदवार निवडून आणण्यास, असं जर वाटलं तर ते वावगं नव्हे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातलाच कोणीतरी मोठा होईल, ठाकरे बंधूंमधलाच कोणीतरी मोठा होईल भाजपला मोठं करण्यापेक्षा. ही सुबुद्धी जी आहे ती त्यांना इतक्या वर्षानंतर सुचलेली आहे. ते आपण म्हणतात आपल्याला स्वतःला खूप काय म्हणतात ते मुत्सद्दी वगैरे स्वतःला म्हणून घेतात, आपण खूप हुशार नेते आहोत म्हणतात, पण त्यांना एवढी सुबुद्धी सुचायला 20 एक वर्षाचा कालावधी गेला, ज्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे ज्यांनी ह्यांना मोठं केलं ते बाळासाहेब ठाकरेसुद्धा मरण पावले, तरीसुद्धा त्यांना श्रद्धांजली म्हणून सुद्धा हे एकत्र आले नाहीत. इतके दोन्ही घमेंडखोर म्हणायला गेलं तर दोन्ही पक्षाचे नेते आता एकत्र आले, त्याचं काय त्यांचा हेतू असू शकतो? महाराष्ट्राचा हित बघायला ते एकत्र आलेत की त्यांची पोळी भाजायला एकत्र आलेत, हे तुम्हाला मला कळण्यात पण आपण काय मूर्ख राहिलेलो नाहोत, आपण मतदार आहोत. तर विषय असा आहे मित्रांनो की मनसेचं हित त्याच्यामध्ये साधलं जाईल का? तर मनसेचं हित निश्चित साधलं जाईल. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं त्याप्रमाणे मनसे हा विलीन होईल की नाही मला माहिती नाही, पक्ष पुढच्या काय घडामोडी राहतील हे त्यांचं त्यांना माहिती, पण मनसेनं जर विलीन होण्याचा प्रयत्न केला आणि दोन्ही भाऊ एकत्र आले तरी ते महाराष्ट्रासाठी काही नवीन नाही, अगोदर ते एकत्रच होते, फक्त मनसेचा प्रयोग करून त्यांनी पाहिला आणि दोन्ही जर एकत्र आले, दोघे थोडं थोडं आपण वाटून खाऊ, कारण सध्याची परिस्थिती, राजकीय परिस्थिती दोन्ही पक्षांची खूप वाईट आहे. मग उद्धव सेनेच्या बाबतीत जर बोलायचं झालं, उद्धव सेनेकडे अनेक धुरंधर नेते आहेत, पण त्यांची काय करिश्मा महाराष्ट्रात चालत नाही. त्यांच्या सभा चालतात, मग जसं राज ठाकरेंच्या चालतात तशा सभा चालतात, पण त्याच्यातून काय आउटपुट निघत नाही, ते मतामध्ये कन्वर्ट होत नाही. काँग्रेसची दुसरीकडे बघायला गेलं, काँग्रेसची मग त्या मानानं महाराष्ट्रातील वाटचाल काँग्रेसची नसतानासुद्धा, काँग्रेसकडे कार्यकर्त्यांची फळी फार मोठी नसतानासुद्धा काँग्रेसची वाटचाल ह्या दोन्ही पक्षांपेक्षा चांगली राहिलेली आहे. नगर परिषद निवडणुकांसारख्या निवडणुकांमध्ये सुद्धा, तळागाळातल्या निवडणुकांमध्ये सुद्धा.
तशी एवढी काय यांची प्रतिमा, एवढी यांची वाटचाल काय चांगली राहिली नाही. त्यामुळे सांगायचं झालं मित्रांनो, तर या दोन्ही पक्षांनाही एकमेकांच्या साथीनं उभं राहण्याची गरज आहे आणि त्याच्यात स्वार्थ न बघता एकत्र राहण्याची गरज आहे. आता मनसे बॅकफूटवर आली का? तर मनसेला बॅकफूटवर येणं भाग आहे, कारण मनसेची वाटचाल, मुंबईतलं अस्तित्व, मुंबईत अस्तित्व त्यांचं असेल पण मुंबई महापालिकेत त्यांचं अस्तित्व किती नगण्य होतं. जी अगोदरची जी बॉडी झाली, विसर्जित झाली मनसे आपली मुंबई मनपाची बॉडी, त्याच्यामध्ये बघितलं तर नगण्य अस्तित्व होतं. त्यामुळे त्यांनी बॅकफूटवर येणं हे त्यांच्यासाठीच, बॅकफूटवर आल्याला शेवटी पक्ष असतो ना मित्रांनो, तोच पुढे वाटचाल करतो, तोच पुढे वेगानं निघून जातो. ज्यावेळी परिस्थिती येतील तसे निर्णय घ्यायला लागतात. त्यामुळे मनसेने घेतलेला निर्णय हा त्यांच्या दृष्टीनं योग्य आहे, आपल्या दृष्टीनं योग्य आहे की नाही आपण ठरवायचं आहे, पण त्यांच्या हिताच्या दृष्टीनं योग्य आहे. फक्त त्यांनी जे मुद्दे आहेत, जे भावनिकतेच्या आधारावर लढायला बघतायत ते, तर ते त्याच्या जोडीला कुठेतरी विकासाचा दृष्टिकोन मुंबईपुढे ठेवणं त्यांनी गरजेचं आहे. नुसत्या भावनिकदृष्ट्या ही निवडणूक जिंकता येणं अशक्य आहे. आणि ही निवडणूक ही तुम्हाला मी अगोदरच्याच काल व्हिडिओ जो मी अपलोड केला आहे त्याच्यामध्येच तुम्हाला सांगितलेलं आहे शेवटी की ही निवडणूक म्हणजे शेवटच्या चेंडूवर शेवटच्या चेंडूवर नाही, 2-3 चेंडू उरलेल्या आहेत क्रिकेटच्या मॅचमध्ये आणि तुम्हाला 4 धावा काढायचा, शेवटची जोडी मैदानात आहे. त्यामुळे दोन्ही जे आहेत म्हणजे क्षेत्ररक्षण करणारे संघ आणि जो संघ बॅटिंग करतो तो संघ, दोन्ही संघ सेम पातळीवर म्हणायला गेलं तर हे आहेत, काय म्हणतात ते, टेन्शनमध्ये आहेत. तसंच यांना ही शेवटची निवडणूक अशी आहे जी निवडणूक त्यांनी त्यांच्यामध्ये निवडणुकीमध्ये त्यांनी अस्तित्व त्यांचं दाखवून दिलं नाही तर त्यांची उतरती कळा किंवा त्यांचा होणारा अस्त, राजकीय अस्त कोणीसुद्धा रोखू शकणार नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी ही निवडणूक आर या पारची लढाई आहे. त्यामुळे ही निवडणूक त्यांना अतिशय मुत्सद्दीपणानं खेळायला लागेल आणि भाजपला सत्तेपासून रोखून ठेवावं लागेल. सत्ता स्वतःच्या बळावर म्हणजे मनसे आणि उद्धव सेनेला स्वतःच्या बळावर मिळवावी लागेल किंवा कोणाला तरी जवळ घेऊन मिळवावी लागेल किंवा सत्तेमध्ये दुसऱ्यांच्या सत्तेमध्ये सामील होणं त्यांना गरजेचं आहे. तरच कुठेतरी हा पक्ष, हे दोन्ही पक्ष जे आहेत ते पुढची 5 वर्ष महाराष्ट्रात थोडंफार राजकारणाच्या पटलावर राहू शकतात. अन्यथा त्यांची वाटचाल ही RPIचा जी जशी वाटचाल सुरू आहे त्याकडे आली येणार नाही असं आपण म्हणू शकत नाही. मित्रांनो, या एकूणच प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? या दोन्ही पक्षांची वाटचाल, मुंबई महापालिकेत त्यांचा प्रगती, त्यांची कामगिरी कशी राहील याबद्दल तुमचं मत काय नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओचा. तोपर्यंत नमस्कार.